पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाशिम येथे आले होते. यावेळी नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबविण्यासाठी धोरणात्मक निर्णय घोषित करणे गरजेचे होते, मात्र दुर्दैवाने तसे काहीच झाले नाही, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा वाशिम येथे झाला. या पट्ट्यात सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत. खरं तर या ठिकाणी सोयाबीन कापूस भावासंदर्भात भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती. तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबविण्यासाठी धोरणात्मक निर्णय घोषित करणे गरजेचे होते, पण दुर्दैवाने तसे काहीच झाले नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढणारे जे तरुण मुलं आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना विधानसभेच्या सभागृहात पाठवण्याचे टार्गेट आमचे आहेत, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी यवतमाळ येथे आले असता व्यक्त केली.
रविकांत तुपकरांची काय नेमकी भूमिका आहे?
नाही, असं आहे की आमची भूमिका अशी आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे जे महाराष्ट्रामध्ये तरुण पोर आहेत किंवा तरुण नेते आहेत यांच्या पाठीशी उभं राहणं, शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी भांडण्यामध्ये ज्यांचं तारुण्य खर्च झालं किंवा जे ताकदीनं भांडतायत अशा तरुणांच्या शेतकरी पुत्रांच्या पाठीशी उभं राहून त्यांना विधानसभेच्या सभागृहामध्ये पाठवणं हे खऱ्या अर्थानं आमचं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीनं त्या तरुणांना ताकद देणं हे काम मी करतो आहे. महाराष्ट्रामध्ये सामान्य घरातले, फाटक्या घरातले, गरीब घरातल्या पोरांना या चळवळीच्या प्रवाहात आणून ते सुद्धा राजसत्तेमध्ये गेले पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं मी अनेक तरुण पोरांना या विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवतो आहे.
तिसऱ्या आघाडीमध्ये तुम्ही जाणार आहात का?
तिसऱ्या आघाडीशी माझा काहीही संबंध नाही. शेतकऱ्यांची पॉलिटिकल वोट बँक मजबूत झाली पाहिजे. आमचं इंटेन्शन क्लिअर आहे. शेतकऱ्यांची वोट बँक मजबूत होऊन शेतकऱ्यांचा तरुण पोरगा, लढणारा पोरगा सभागृहामध्ये गेला पाहिजे अशी आमची भावना आहे.
नुकतीच यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये मोदी यांची सभा झाली आहे. त्यांनी या सभेदरम्यान शेतकऱ्यांसंदर्भात कुठलीही उपाययोजना किंवा कुठलीही निधी या संदर्भात काही हे झालेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नाही, काय सांगा?
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा दौरा विदर्भात झाला आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या सगळ्यात जास्त भारतातल्या आत्महत्या ज्या पट्ट्यामध्ये आहेत त्या पट्ट्यात त्यांचा दौरा होता. त्यांनी सोयाबीन कापसाच्या भावासंदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करणं गरजेची होती. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टीनं काही धोरणात्मक निर्णय घोषित करणं गरजेचं होतं, पण दुर्दैवाने ते काही बोलले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून ते गेले. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास झाला. दुसरा एखादा मंत्री आला असता, कोणी आला असता, तो बोलला नसता, गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्यांच्या हातात धोरण आहे पंतप्रधानांच्या, त्यांनीच या प्रश्नावर काही बोलले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता न्याय मागायचा कुणाकडं असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्या दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा निर्माण झाली आहे.
तुमची स्वतः राजकीय भूमिका काय आहे? तुम्ही आगामी विधानसभा निवडणुकीत उतरणार आहात का आणि काय कुठल्या महायुती की महाविकास आघाडीकडे?
नाही, एकतर आम्ही शेतकऱ्यांचं संघटन चालवतो. सत्तावीस जिल्ह्यांमध्ये आमचं शेतकऱ्यांचं मजबूत असं संघटन आहे. शेतकऱ्यांचे तरुण पोरं या चळवळीमध्ये सामील झालेले आहेत. म्हणजे आम्ही जर आंदोलनाची हाक दिली तर एका वेळी सत्तावीस जिल्ह्यांमध्ये आंदोलन उभं राहू शकतं एकाच दिवशी, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही कुणासोबत अलायन्स करायचं किंवा आमच्यासोबत कुणी अलायन्स करायचं याचे सगळे मार्ग आमच्यासाठी ओपन आहेत. आता बघू शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये जो कोणी पुढाकाराची भूमिका घेईल त्याच्यासोबत आम्ही अलायन्स करू शकतो किंवा त्याच्यासोबत आम्ही जाऊ शकतो, अशी आमची भूमिका आहे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची भूमिका आहे. जो शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करेल किंवा आपलं म्हणणं मान्य करेल त्यांच्यासोबत आपण अलायन्स केलं पाहिजे, अशी माझ्यासोबतच्या सहकाऱ्यांची भावना आहे.